आषाढीची वारी महाराष्ट्राच्या मराठमोळ्या संस्कृतीतील एक अविभाज्य घटक. भक्तीच्या रंगात, हरिनामाच्या गजरात आणि टाळ मृदुंगाच्या सुरात दंगून जाण्याचा सोहळा. आज घडीला महाराष्ट्रातील लाखो वारकरी विठ्ठलाच्या दर्शनाच्या ओढीनं आषाढी वारीची तयारी करतात आणि आपलं देहभान हरपून मैलोन मैल पायी चालत पंढरीची वाट धरतात. त्यानिमित्त आजही संत श्री तुकाराम महाराजांची पालखी देहून लाखो वारकऱ्यांना सोबत घेऊन पंढरीच्या दिशेनं प्रस्थान करते. पण मंडळी, महाराष्ट्राच्या संस्कृतीचा एवढा अविभाज्य घटक असलेल्या या वारीची सुरुवात नेमकी कशी झाली, या वारीचा इतिहास आपल्याला काय सांगतो, जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहताय BAKHARLive. तर मंडळी, ही आषाढी वारीची परंपरा शेकडो वर्ष जुनी आहे. असं म्हणतात की संत ज्ञानेश्वर महाराजांचे वडील विठ्ठलपंत कुलकर्णी दरवर्षी आषाढ शुक्ल एकादशीच्या दिवशी पांडुरंगाच्या दर्शनासाठी पंढरपूरला जात असत. त्यात पूर्वीच्या काळात वाहतूक व्यवस्था उपलब्ध नसल्यानं ते पंढरपूरला पायीच जायचे. तेव्हापासूनच आषाढी एकादशीला चालत पंढरपूरला जाण्याची परंपरा सुरू झाली. पुढे ज्ञानेश्वरांच्या वडिलांनी सुरू केलेली ही वारीची परंपरा ज्ञानेश्वर महाराजांनी आणि त्यांच्या भावंडांनी चालू ठेवली आणि वारकरी संप्रदायाचा पाया रचला. कालांतरानं महाराष्ट्रात संतांची परंपरा दिवसेंदिवस वाढत गेली आणि महाराष्ट्रातील सगळेच संत वारीनिमित्त पांडुरंगाच्या दर्शनाला जाऊ लागले. कालांतरानं प्रत्येक गावागावातून लोक एकत्र येऊ लागले आणि झेंडे, पताका घेऊन विठ्ठल नामाच्या जयघोषात वारकऱ्यांच्या या दिंड्या पंढरीच्या दिशेने जाऊ लागल्या. म्हणजे सुरुवातीच्या काळात वारीमध्ये फक्त हातात झेंडे, पताका, टाळ, मृदुंग घेऊन अभंगाच्या तालावर चालत वारकरी सामील होत असत. अशी सुरुवात झाली पंढरीच्या वारीची. पुढे ज्ञानेश्वर महाराजांनी सुरू केलेली ही परंपरा तुकाराम महाराजांनी देखील आयुष्यभर जपली आणि ते देखील दरवर्षी आषाढी वारीनिमित्त पंढरपूरला जाऊ लागले. ही झाली वारीची परंपरा. पण या वारीत संतांची पालखी घेऊन जाण्याची प्रथा सुरू झाली ती तुकोबांच्या वैकुंठवासापासून. कारण 1650ला जेव्हा जगद्गुरू तुकाराम महाराज वैकुंठवासी झाले त्यानंतरही तुकोबांच्या मुलांनी ही वारीची परंपरा कायम ठेवली. मात्र त्या वारीत तुकोबांचं अस्तित्व कायमच असावं आणि वैकुंठवासानंतरही तुकोबांची वारी कधीही चुकू नये म्हणून 1685 मध्ये तुकोबांचे धाकटे सुपुत्र नारायण बाबा यांनी पालखीची परंपरा सुरू केली आणि त्या सजवलेल्या पालखीत तुकोबांच्या पादुका ठेवून त्या पंढरपूरला घेऊन जाण्याची प्रथा सुरू झाली. तेव्हा देहूहून वारीला निघत असताना सुरुवातीला त्या पालखीमध्ये तुकोबांच्या पादुका ठेवल्या जायच्या. पुढे ती दिंडी आळंदीत जायची आणि आळंदीत तुकोबांच्या पालखीत ज्ञानेश्वरांच्या पादुका ठेवून वारी पंढरपूरच्या दिशेनं रवाना व्हायची.
मात्र कालांतरानं तुकोबांच्या वंशजामध्ये झालेल्या वादातून जुळ्या ज्ञानेश्वर आणि तुकारामांच्या जुळ्या पालख्यांची परंपरा खंडित झाली आणि आळंदीहून ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आणि देहूहून तुकाराम महाराजांची पालखी अशा दोन वेगवेगळ्या पालख्या निघू लागल्या, ज्या पालख्या आजही निघतात आणि या पालख्यांसोबत लाखो वारकरी पायी चालत ज्ञानबा तुकारामाच्या नादात गजरात पंढरीच्या दिशेनं वाटचाल करतात. अशी ही वारीची परंपरा शेकडो वर्षापासून अविरतपणे सुरू आहे. तेव्हा तुम्ही देखील कधी वारी केली आहे का? कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.